नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला खोकला आणि सर्दीचा इतका त्रास होतो की काही केल्या हे जात नाही आणि अशा या भयंकर त्रासापासून आपण त्रस्त होऊन जातो. आणि सर्दी वाढली की कफ होतो, छाती गच्च होते, खोकला देखील येतो, गळा खरखरायला लागतो आणि यामध्येच भयंकर ताप देखील येतो. तर अशा या संपूर्ण त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे, ज्यामुळे सर्दी खोकला हे तर सहजतेने निघून जाणारच आहे, परंतु छातीत कफ जो जमा झालेला आहे हा देखील पूर्णपणे बरा होतो, छाती मोकळे होते व ताप देखील बरा होतो. तर यासाठी आपल्याला लागणार आहे नागलीचे पान, म्हणजेच लिड्याचे पान. याच पानाला आपण बनारसी पान किंवा तंबूल या नावाने देखील ओळखतो. ही पाने आपल्याला पानपट्टीमध्ये किंवा तांबोळीच्या दुकानामध्ये सहजतेने मिळून जातात किंवा पूजेच्या साहित्याच्या दुकानात देखील मिळतात. तर ही पाने घेऊन मिठाच्या पाण्याने प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे यावरील काही जीवजंतू असतील तर ते निघून जातात. आणि यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि यावरील जे देठ आहेत हे देठ प्रथम काढून घ्या आणि ही जी पाने आहेत ही हाताने याप्रमाणे बारीक करून घ्यायची आहेत. आणि या पाण्यामधून स्वच्छ धुवून एका पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी घ्यायचे आहे आणि ही जी पाने आपण घेतलेली आहेत ही पाने यामध्ये टाका आणि मंद आचेवर हे छान उकळवून घ्यायचे आहे. या बनारसी पानामध्ये असे काही गुण असतात जे आपल्या शरीराकरता अत्यंत महत्त्वपूर्ण असतात, जसे vitamin C, thiamine, riboflavin, niacin, carotene. यामुळे आपले शरीर तर स्वच्छ राहतेच, परंतु हातापायांचे जे दुखणे आहे यावर देखील हे खूप गुणकारी आहे. हे बघा, हे छान उकळवून तयार झाले आहे. पाण्याचा रंग देखील बदलला आहे. याप्रमाणे तयार झालेले मिश्रण गाळून घ्यायचे आहे. ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी हे पेय गरम गरम असताना लगेचच पिऊन घ्यायचे आहे. अवघ्या एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा जाणवतो आणि जास्त त्रास असेल तर दिवसभरातून 3 वेळेस हा उपाय करायचा आहे. आणि उपाय चालू असताना जे आपण पाणी पितो ते पाणी देखील गरम करून कोमट असताना प्यायचे आहे, म्हणजे यापासून आपल्याला एका दिवसात लगेच फायदा जाणवेल. खूप इफेक्टिव्ह परिणाम दिसतो व नॅचरल असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट देखील होत नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.